नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे मी संचेती हॉस्पिटल पुणे येथे चालू असलेलं ऑर्थोपेडिक मेडिकल रॅकेट हे तुमच्या सर्वांच्या समोर पुराव्यासहित उघड केलेलं आहे, जिथे मी स्वतः संचेती हॉस्पिटल पुणे येथे चालू असलेल्या ऑर्थोपेडिक मेडिकल रॅकेटचा बळी पडलेलो आहे. मी संचेती हॉस्पिटल येथे अ, ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपासून ते मे दोन हजार वीस या कालावधीपर्यंत ऑर्थोपेडिक मेडिकल रॅकेटचा बळी पडलो. या कालावधीमध्ये अ, मला मेडिकल एस ओ पीनुसार इंटरनल प्लेट फिक्सेशन नावाची शस्त्रक्रिया न करता चुकीची शस्त्रक्रिया करून माझ्या पायामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या दोन वाढीव शस्त्रक्रिया निर्माण केल्या गेल्या आणि संचेती हॉस्पिटलमध्ये इतर डॉक्टर्सना रेफर केलं गेलं. याच्यानंतर मी अ, जून दोन हजार वीसमध्ये हार्डीकर हॉस्पिटल येथील डॉक्टर श्रीनिवास प्रकाश यांची ॲडवाईस घेतली, कन्सल्टेशन घेतलं. त्यांनी संचेती हॉस्पिटलमध्ये डॉक्टरनी माझ्या पायाची कमी केलेली उंची आणि वाकडे बसवलेले सांधे, ज्याच्यामुळे माझा पाय आयुष्यभर गुडघ्यामध्ये वाकू शकणार नाही, ते सरळ करण्यासाठी मेडिकल एस ओ पीनुसार इंटरनल प्लेट फिक्सेशन नावाची शस्त्रक्रिया ॲडवाईस केली होती, जी संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर्सनी केली नव्हती आणि माझ्या पायामध्ये वेगवेगळ्या वाढीव शस्त्रक्रिया निर्माण करून स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्सला रेफर केलं होतं. माझ्यासोबत या सर्व घटना घडल्यानंतर मी डिसेंबर दोन हजार वीसमध्ये संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटलमध्ये डॉक्टर यांच्या विरोधात शिवाजीनगर पुणे पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी गेलो असता तिथे जे पोलीस निरीक्षक होते त्यांनी माझी तक्रार घेण्यास नकार दिला. त्याच्यानंतर मी शिवाजीनगर पोलीस स्टेशन पुणे आणि पुणे शहर पोलीस आयुक्त कार्यालय यांना लेखी तक्रार पाठवली. त्याच्यानंतर मी अ, जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये आपले सरकार पोर्टलवरती ज्या पोलीस अधिकाऱ्याने माझी तक्रार घेण्यास नकार दिला होता त्याच्याविरुद्ध मी तक्रार केली. त्याच्यानंतर अ, विश्रामबाग सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालय येथे आपले सरकार पोर्टलशी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी चौकशी केली असता माझी तक्रार ही शिवाजीनगर पोलीस अ, स्टेशन येथील उत्तम माने नावाच्या उपनिरीक्षक यांच्याकडे देण्यात आली. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या देशाचं सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या जुन्या जजमेंटनुसार अ, डॉक्टर्सना अटक करण्यापूर्वी तज्ज्ञाचा अहवाल घेणं अनिवार्य आहे. त्यासाठी माझ्या उपचाराची संचेती हॉस्पिटलमधील कागदपत्र ही ससून हॉस्पिटल येथील तज्ज्ञाचा अहवाल घेण्यासाठी जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये पाठवली. पुणे पोलिसांनी केलेल्या चौकशी अहवालामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे, अ, तज्ज्ञाचा अहवाल मिळताच पुढची योग्य ती कारवाई करण्यात येईल. परंतु मला जे समजपत्र पाठवलं गेलं त्याच्यामध्ये अ, म- माझ्या उपचाराचे कागदपत्रे तज्ज्ञाचा अहवाल घेण्यासाठी ससून हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले असून चौकशी अहवालाची माहिती आपणास देण्याबाबत पत्रात नमूद केलं आहे, असं त्या समजपत्रामध्ये त्याचा उल्लेख आहे. आता यानंतर माझ्या तक्रारीशी संबंधित पुणे पोलिसांनी ससून हॉस्पिटल येथील तज्ज्ञाचा अहवाल घेतला नाही, परंतु अ, आपल्या देशाचं जे सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट यांच्या म्हणण्यानुसार जिथे तज्ज्ञाचा अहवाल दुसऱ्या ठिकाणी घेतला जाऊ शकतो ते म्हणजे मेडिकल काउन्सिल. तर मी डॉक्टर चेतन प्रधान विरोधात महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे चार एप्रिल दोन हजार एकवीसला मेडिकल नेग्लिजन्स आणि मेडिकल मालप्रॅक्टिसची अ, तक्रार केली होती. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने डॉक्टर चेतन प्रधानचा जो लेखी जबाब घेतलेला आहे त्या लेखी जबाबामध्ये डॉक्टर चेतन प्रधानचं असं म्हणणं आहे, मी लोकल पोलीस स्टेशन म्हणजे शिवाजीनगर पोलीस स्टेशन पुणे येथे तक्रार देण्यासाठी गेलो होतो. पोलिसांनी माझी तक्रारीची चौकशी केली आणि माझी तक्रार फेटाळून लावली. या व्यतिरिक्त डॉक्टर चेतन प्रधान याने त्याच्या जबाबासोबत मी जी संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटलवर डॉक्टर्सवरती अ, पुणे पोलीस स्टेशन येथे तक्रार केली होती ती तक्रार जोडली. याचा अर्थ संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर यांच्या विरोधात अ, मी पुणे पोलीस यांच्याकडे तक्रार दिल्यानंतर माझ्या तक्रारीशी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी संचेती हॉस्पिटलशी हातमिळवणी करून त्याच पद्धतीने महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमधील कमिटी आणि कमिटीमधील जे डॉ जे कोणी डॉक्टर्स आहेत यांच्या सर्वांच्यासोबत हात मिळवणी करून माझी तक्रार तिथे फेटाळून घेतली आणि आपल्या देशाचं सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्ट यांच्या जुन्या जजमेंटच्या विरोधात एक खोटा पुरावा निर्माण करून घेतला. ते सर्व पुरावे म्हणजे माझ्या उपचाराची कागदपत्रे, त्याच पद्धतीने डॉक्टर चेतन प्रधान याचा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमधील जो जबाब आहे त्याची काही महत्त्वाची अ, कागदपत्रे आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल येथील डॉक्टर चेतन प्रधान याच्या सुनावणीचा जो ऑनलाईन व्हिडिओ आहे तो तुमच्या सर्वांच्या सोबत मी शेअर केलेला आहे. यानंतर संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटलमध्ये डॉक्टर चेतन प्रधान यांचे ॲडव्होकेट राहुल गांधी जे जे पुणे जिल्हा ग्राहक आयोगाचे सदस्य आहेत यांनी हा खोटा पुरावा माझी तक्रार पुणे जिल्हा ग्राहक आयोग येथे फेटाळून घेण्यासाठी बावीस जुलै दोन हजार बावीसला अतिरिक्त पुणे जिल्हा ग्राहक आयोग येथे जमा केला. याच्यानंतर सत्तावीस जुलै दोन हजार बावीसला मी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला पुनर्चौकशीसाठी एक अर्ज दिला. त्याच्यानंतर त्यांनी जे उपचाराचे कागदपत्र तज्ज्ञाचा अहवाल घेण्यासाठी ससूनला पाठवली होती त्याचा अहवाल मला मिळवण्यासाठी एक मी लेखी अर्ज केला. या व्यतिरिक्त मी अजून काही तक्रारी दिल्या होत्या. त्या तक्रारींवरती कोणतीही का कारवाई न करता किंवा मला ससूनचा तज्ज्ञाचा अहवाल न देता किंवा माझ्या तक्रारीची पुनर्चौकशी न करता मला पुन्हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला एक समजपत्र पाठवण्यात आलं. त्यामध्ये असं लिहिलं आहे की आपले पूर्वी केलेल्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने चौकशी करून कागदपत्राचे अवलोकन करून तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी यांचा अभिप्राय मिळण्यासाठी जावक क्रमांक सहाशे छप्पन ऑब्लिक दोन हजार एकवीस दिनांक एकोणतीस एक दोन हजार एकवीस रोजी लेखीपत्र माननीय अधिष्ठाता सो ससून रुग्णालय पुणे यांना पाठवले आहे. तसेच सदर अभिप्रायाबाबतची माहिती आपणास देण्याबाबत त्यांना विनंती केली आहे. माननीय अधिष्ठाता ससून रुग्णालय पुणे यांच्याकडून सदर प्रकरणी अभिप्राय प्राप्त झालेला नाही. सदरचा अहवाल प्राप्त होताच आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. अभिप्राय मिळेपर्यंत तक्रारी अर्ज तूर्त नस्तीबंद केलेला आहे. आपणास माननीय अधिष्ठाता ससून रुग्णालय पुणे यांच्याकडून अभिप्राय प्राप्त झाला असल्यास व त्याच्यामध्ये आपले समाधान झाले नसल्यास योग्य त्या न्यायालयामध्ये दाद मागण्यात यावी. तर तुम्हाला समजत असेल आपल्यासोबत कोणता जर गुन्हा घडला तर पुणे पोलीस हे आरोपींवरती कोणतीही कारवाई करणार नाही. या उलट आपल्याला समजपत्र पाठवल्याने त्याच्यामध्ये लिहिल की योग्य त्या न्यायालयामध्ये जाऊन स्वतः तुम्ही दाद मागा. कदाचित यांना हे सुद्धा माहीत असेल की आपण संचेती हॉस्पिटलचं ऑर्थोपेडिक मेडिकल रॅकेट झाकण्यासाठी, संचेती हॉस्पिटल आणि संचेती हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्सना वाचवण्यासाठी मी जी संचेती हॉस्पिटल मधील डॉक्टर चेतन प्रधान याच्या विरोधात महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे तक्रार केली होती, ती तक्रार फेटाळून घेण्यासाठी, खोटा पुरावा निर्माण करून घेण्यासाठी यांनी स्वतः संचेती हॉस्पिटलला, संचेती हॉस्पिटल डॉक्टर्सना मदत केली असेल आणि आता तो खोटा पुरावा कोणत्याही न्यायालयामध्ये मांडला तर माझी तक्रार ही कोणत्याही न्यायालयामध्ये टिकणार नाही. परंतु कदाचित यांना हे माहीत नव्हतं किंवा यांना माहीत नसेल, मी संचेती हॉस्पिटलमधील डॉक्टर चेतन प्रधान याचा लेखी जबाब हा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडून अर्ज करून मागवून घेतला होता. त्याच्यानंतर ऑनलाईन सुनावणीचा व्हिडिओ मी स्वतः रेकॉर्ड केला होता. त्याच्यामध्ये डॉक्टर पूर्वनियोजित खोट्या गोष्टी बोलत आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात कशा पद्धतीने यांनी माझी तक्रार तिथे फेटाळून देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात एक खोटा पुरावा निर्माण केला. मी तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो, मी किंवा माझ्या कुटुंबास काही कमी जास्त झाल्यास संचेती हॉस्पिटलचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कांतीलाल संचेती, त्यांचा मुलगा डॉक्टर पराग संचेती जो संचेती हॉस्पिटलचा डायरेक्टर आहे, या व्यतिरिक्त डॉक्टर चेतन प्रधान ज्याने माझी शस्त्रक्रिया केली होती, त्यासोबत डॉक्टर चेतन पुरम आणि इतर डॉक्टर जे माझ्या सर्जरीमध्ये इन्व्हॉल्व होते. या व्यतिरिक्त माझी जी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमधील डॉक्टर चेतन प्रधान विरोधात तक्रार होती त्या तक्रारीशी संबंधित कमिटी मेंबर्स किंवा डॉक्टर्स जबाबदार असतील. जी लोकं पैशाच्या आणि ताकदीच्या जोरावरती सरकारचा गैरवापर करून सरकारच्या अंतर्गत येणारं पोलीस खातं, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, सार्वजनिक आरोग्य खातं यांचा गैरवापर करून देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात जर खोटे पुरावे निर्माण करू शकतात तर ते मला आणि माझ्या कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न नक्कीच करतील याचा मला ठाम विश्वास आहे. जर मला आणि माझ्या कुटुंबाला काही कमी जास्त झाल्यास या सर्वांना आरोपी किंवा दोषी म्हणून पकडण्यात यावे.
या व्यतिरिक्त मी तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो. जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये पुणे पोलिसांनी तज्ज्ञाचा अहवाल घेण्यासाठी माझ्या उपचाराचे कागदपत्र ससून हॉस्पिटलला पाठवली होती. तो तज्ज्ञाचा अहवाल पोलिसांनी मला दिला नाही किंवा मला मिळालेला नाही आणि तो मला मिळावा यासाठी मी ससून हॉस्पिटल येथील सार्वजनिक माहिती अधिकारी यांना एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसला आर टी आय ॲप्लिकेशन पाठवलेलं आहे. त्याच पद्धतीने पुणे शहर पोलीस आयुक्त कार्यालय यांच्याकडे पुणे पोलिसांनी माझ्या उपचाराचे कागदपत्र ससून हॉस्पिटल तज्ज्ञाचा अहवाल घेण्यासाठी पाठवले होती. तो तज्ज्ञाचा अहवाल मला मिळावा यासाठी आर टी आय ॲप्लिकेशन पाठवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी तज्ज्ञाचा अहवाल घेतला आहे का नाही, संचेती हॉस्पिटलवरती कोणती कारवाई केली, डॉक्टर्सवरती कोणती कारवाई केली आणि का केली नाही याची सबळ कारणे मी त्यांना मागवलेली आहेत. कदाचित ते आता हे सुद्धा म्हणतील जे मी R T I application Sassoon hospital Pune त्याच पद्धतीने पुणे शहर पोलीस आयुक्त कार्यालय यांना पाठवलेलं आहे ते त्यांना मिळालं नाही, त्यामुळे त्यांनी माझ्या आर टी आय ॲप्लिकेशनना उत्तर दिलेलं नाही. तर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू द्या. हा फक्त माझ्या एकट्याचा वैयक्तिक प्रश्न नाही आहे, महाराष्ट्रातील साडेतेरा कोटी जनतेचा प्रश्न आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या आरोग्याचा प्रश्न आहे.